नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास एक प्रकरण सातवे आहाराची पौष्टिकता स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक अ, काय करावे बरे? सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाही. ज्या दिवशी आई पालेभाज्या करते त्या दिवशी ते जेवत नाही. काय कराल? उत्तर, सुमेध आणि मधुराला पालेभाज्या आरोग्याला किती चांगले आहेत हे पटवून द्यावे. पालेभाजी खाण्याने आपल्या रक्ताची वाढ होते, आपल्याला पौष्टिक अन्नपदार्थ मिळतात याची माहिती द्यावी. आ. जरा डोके चालवा. एक. नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक का असते? उत्तर, भाजणीचे थालीपीठात काही धान्य व डाळी यांचे भाजून मिश्रण केलेले असते. नुसत्या ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाण्यापेक्षा निरनिराळी धान्य व डाळींचे मिश्र पिठाचे थालीपीठ अन्नगुणांनी भरपूर पौष्टिक असते. प्रश्न क्रमांक दोन, भाजीमध्ये दाण्याचा कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पिष्टमयपणा वाढते की कमी होतो? उत्तर, दाण्याच्या कुटात आणि खोबऱ्याच्या किसात उत्तम प्रकारची पोषक द्रव्ये असतात, त्यामुळे ते भाजीत मिसळल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो. प्रश्न क्रमांक तीन, वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात? उत्तर, लिंबाने जेवणात रुची येते. शिवाय लिंबू रसात जीवनसत्व क हे पौष्टिक द्रव्य आहे, म्हणून वरण भातावर लिंबू पिळतात. चार. शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते? उत्तर, ऊसाच्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. माहिती मिळवा. दुधाला विरजण लावून दही कसे बनवतात किंवा मटकीला मोड कसे आणतात त्याची माहिती मिळवा. प्रत्यक्ष प्रयोग करून तुम्हाला जमते का ते पहा. उत्तर, दुधाला विरजण लावून दही करण्याची कृती. एक. कोमट दुधात एक चमचा दह्याचे विरजण टाकावे व चांगले मिसळावे. दोन. त्यानंतर दूध झाकून ठेवावे. आठ ते दहा तासानंतर दुधाचे दही तयार झालेले असते. मटकीला मोड आणण्याची कृती. एक. प्रथम मटकी स्वच्छ धुवून पाच ते सहा तास पाण्यात भिजवावी. दोन. नंतर मटकीतील पाणी काढून टाकावे व मटकी एका सुती कापडात बांधावी. आठ ते दहा तासानंतर मटकीला मोड येतील. ई. चित्रे काढा. जी फळे आपण सालासकट खातो अशा फळांची चित्रे काढा व रंगवा. उ. यादी करा. जी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही अशा फळांची यादी करा. अशी फळे आहेत. एक. आंबा, दोन. पपई, डाळिंब, केळी, अननस. उ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एक. फळामध्ये रिकामी जागा असल्याने फळे गोड लागतात. फळामध्ये साखर असल्याने फळे गोड लागतात. रिकामी जागा आहे साखर. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहे. तीन. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका असे म्हणतात.
ए. कारणे सांगा. एक. अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. कारण. उत्तर, अन्नपदार्थ जास्त वेळ शिजवल्याने अन्नगुण कमी होतात. त्यातले पोषक घटक नष्ट होऊ शकतात. म्हणून अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. दोन. शरीर धडधाकट हवे. कारण. उत्तर, आपल्या शरीराची सर्व कामे व्यवस्थित चालायला हवी असतील तर आपले शरीर धडधाकट असले पाहिजे. तसे नसल्यास आजारपण येते. काम करायची ताकद राहत नाही. तीन. आवडता म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. उत्तर, शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्नघटक निरनिराळ्या अन्नपदार्थात असतात. आपल्या शरीराच्या सर्व अन्नविषयक गरजा पूर्ण होण्यासाठी आपण सारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आवडता म्हणून तेच तेच पदार्थ नेहमी खाल्ल्यास आपल्या शरीरात पोषण व्यवस्थित होणार नाही. ए. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. मोनिकाताईंनी जिभेची कोणती गंमत सांगितली? उत्तर, एकाच जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात ही जिभेची गंमत मोनिकाताईंनी सांगितली. दोन. फळे गोड असतात म्हणजेच फळात फक्त साखर असते का? उत्तर, फळात साखर असतेच, पण त्याचबरोबर फळात निरनिराळे अन्नघटक देखील असतात. तीन. तीन. आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते? लिंबू, चिंच, टोमॅटो अशा अन्नपदार्थात आंबट घटक असतात. ओ. जोड्या लावा. अ गटामध्ये दिलेले आहेत दूध, तीळ, ज्वारी, चिक्कू. ब गटामध्ये दिलेले आहे साखर, पीठ, तेल, लोणी. दूध, लोणी, तीळ, तेल, ज्वारी, पीठ, चिक्कू, साखर. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.